बीड जिल्ह्यामध्ये मध्यरात्री धुवाधार पाऊस झाला आणि आष्टी पाटोदा शिरूर या भागामध्ये ढग फुटी झाली आणि मी सध्याला बीडच्या साक्षाळ पिंपरीमध्ये शेतकऱ्यांच्या शिवारामध्ये आहे तुम्हाला वाटत असेल की नदी आहे का कारण नदीसारखं स्वरूप ज्या ते तलावाचं स्वरूप शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आलेलं आहे संपूर्ण उभं कपाशीचं पीक जे आहे ते पाण्याखाली गेलेलं आहे माझ्या जवळपास कंबराच्या वर ज्या आहे ते त्या ठिकाणी पाणी दिसतंय हे संपूर्ण चित्र जे आहे ते बीड जिल्ह्यातल्या साक्षाळ पिंपरीमधलं आहे शिंदेफणा नदीने रुद्ररूप घेतल्यामुळे आणि ढग फुटी झाल्यामुळे हे संपूर्ण परिस्थिती आपण शेतामधली बघू शकतो कशा पद्धतीनं शेतामध्ये तलावाचं स्वरूप आलेलं आहे आणि कपाशीचं पीक जे आहे ते उभं पीक आता पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळत आहे आमचं आम्ही करायचं कसं आमचं भागणार कसं आम्ही उदारवा कसा भागवायचा अशी परिस्थिती शेतामध्ये दिसते माझ्यासोबत काही ते शेतकरी आहेत माझी विनंती आहे की काय सांगाल तुम्ही कशा पद्धतीचं इथं परिस्थिती आहे नेमकी रात्री शिरूर कासार तालुक्यामध्ये ढगफुटी झाली आणि ढगकुटी झाल्यामुळं नदीनं शिंद फना नदीनं रुद्रूप रुद्र रूप धारण केलं रुद्ररूप धारण केल्याच्या नंतर आमच्या शेतामध्ये पूर्ण पाणी घुसलंय आम्ही शेतकरी बांधवानी करायचं काय आम्ही शेतकरी बांधवानी कुणा कुणाकडे दखल घ्यायची याची शासनाने गांभीर्याने दखल घ्यावी आणि दखल घेतल्याचं आमच्या शेतामध्ये पूर्ण पाणी आमचं संपूर्ण शेत पाण्याखाली वाहून गेलंय हे कॅमेरामॅनने आधी शासनाला दाखवावं आणि शे शासनानं आमच्या शेतकऱ्याची दखल घ्यावी आणि दखल घेऊन आम्हाला शंभर टक्के अनुदान द्यावं आमचं जे नुकसान झालं ते नुकसान भरपाई थोडीक व्हायनं शासनाने आम्हाला द्यावी आम्हाला थोडीक व्हायनं मदत शासनाने आम्हाला करावी ही या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो जे कृषी अधिकारी असतील कृषी सहाय्यक असतील कृषी मंत्री असतील जे कोणी असेल शासकीय कृषी सहाय्यबद्दल त्याच्या शासनानं संपूर्ण दखल घ्यावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा आमचं असंख्य असं नुकसान झालं आमचे हांडे भांडे कर्ड शेऱ्या सुद्धा वाहून गेल्यात त्यामुळे शासनानं याची गांभीर्याने नोंद घ्यावी आणि आम्हाला या, या शेतकऱ्यांना गरिबांना न्याय मिळून द्यावा एवढंच मी शासनाला सांगू इच्छितो कारण जे नुकसान झालंय त्या मी तुम्हाला पूर्ण मागत नाही थोडी ना का होईना मदत आमचं नुकसान झालेलं आहे आमचा उदरनिर्वाह कसा भागवायचा आमच्या लेकरं शिक्षण कसं करायचं मोठा प्रश्न आता शेतकऱ्यांपुढे उभा ठाकलेला आहे माझी विनंती पाठीमागे सारखं हे संपूर्ण चित्र जे आहे ते बीड जिल्ह्यातल्या साक्षाळ पिंपरी मधलं आहे जवळपास आमच्या छातीपर्यंत पाणी आलेलं आहे उभं पिकं आता ओहून गेलेले आहेत गावामध्ये पाणी शिरण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि शिंदे नदी नदीकाठच्या साक्षाळ पिंपरी मधला संपूर्ण हा प्रकार आहे तात्काळ मदत मिळावी अशी मागणी आता होताना पाहायला मिळते सोयाबीन असेल कपाशी असेल तूर असेल उडीद असेल किंवा मुग असेल हे संपूर्ण पिका पाण्याखाली गेले असून आम्हाला तात्काळ मदत मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होताना पाहायला मिळते